नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शहापूर म्हणजेच कोणता गाव, हां दाडेगाव या गावी आपण आलो असता तर या ठिकाणी आंब्या बहारासाठी या ठिकाणी आपण मोसंबी बाग पाहतोय आणि या मोसंबी बागामध्ये आजच्या घडीला त्यांच्याकडे जे बाग आहे तो जास्त तानावर
दाढी. ताना सुटला.
सोडलेला आहे. तर त्यासाठी त्यांना असं वाटलं की आपल्या याच्यामध्ये आघारे जास्त फुटलेले आहे, बरोबर नाही?
हा.
काय फुटले तुम्हाला काय वाटतंय?
हा हा हा.
आघारी जास्त फुटलेली. तर त्यांनी अशा पद्धतीनं आता हे कसे काढलेले दाखवा, ते दाखवा, कोणत्या फांद्या काढलेले दाखवा.
पोटले काढ सुट.
या प्रकारचे जे फांद्या आहेत हे आपल्यासाठी काहीच कामाच्या नाही आहे.
हा, सुट
म्हणजे याला कोणत्याही प्रकारचं माल येत नाही, काही येत नाही, फक्त याला जाळ्या लावण्याचं काम करते आणि अन्न खायचं काम करते, बरोबर नाही?
माल येत नाही, जाळ्या लागते, जाळ्या लागतात त्याला. माल हा आटलं पोटल. हा, रसायन ओढून घेते ना ते, रसायन रस ओढून घेते ना त्याला.
सगळं जे अन्न पोटात साचून ठेवलं आहे आपण, हा रस सोडून घेते, बरोबर नाही?
ह्या इकडे परकुशन येऊ देत नाही ना त्याला.
हा हा बरोबर आहे, बरोबर.
ते आटलं गाबळ काढलं का मग खत टाकलं परकुशन याला इकडे येते ना, बाहेर चालतं.
हा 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 आणि तुम्ही वापरलं काय दाखवा.
हा, ही वाळली काढी ती
ही कवळी जी फांदी आहे त्यासाठी आपण हात हे दाखवा ना.
कातर करू.
आता कवळी फांदीसाठी जे आहे आपण असा हा कातर वापरला, इकडा इकडा, हा हे कातर वापरला आपण.
हा हा, कातर सोडते.
हे किती रुपयाला भेटलं तुम्हाला?
ते 400 रुपये.
400 रुपयाला भेटतं हे आणि कोणत्याही कंपनीचं भेटू शकते तुम्हाला, ठीक आहे.
हा हा हा,
आणि त्याच्यानंतर हा जो आहे हा करवत आहे, हा छोटा करवत आहे.
करू हा हा,
तर हा करवत जो आहे हे याचे काही हे बघा, हे वाळलेल्या ज्या काड्या आहेत त्याला असं कापून काढायचं, हा पोटातलं गाव काढायचं.
हे सोटं काढलं वाळलेलं काढ्या. हा, काढ लागतं आतलं पोटलं गाबळ गाबळ काढल्याशी ते झाड सुद्धा होत नाही ना.
हा तर या ठिकाणी या पद्धतीने तुम्ही हे बघा, कॅमेरा दाखवा, या पद्धतीने तुम्ही पाहू शकता.
हा, हे आतलं बाजू काढ जरा गाबळ. हा,
तर तुमच्या बागेची स्वच्छता करीत असताना वाळलेल्या फांद्या, हे मागचे पुढचे जे फळं आहेत, म्हणजे जे येणाऱ्या तुमच्या आंब्या बहारासाठी अडचणी ठरून ठेवणारे फळं आहेत ते तुम्ही काढून घ्यायचे.
काढीन काढणं. हा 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 हा
आणि बोर्डो पेस्ट करणं फार गरजेचं आहे.
हा हा, त्याला करायचं ना.
जिथं तुम्ही आता जखम तयार केलेली आहे इथं, तिथं बोर्डो पेस्ट करून घ्या जखमाच्या ठिकाणी.
हा, करायचं ना. जाळी आळी ती काढ लागते त्याची, ती करायचं ट्रीटमेंट समजा.
हा हा आणि जे काही जाळ्या आहेत तुमच्या झाडामधल्या त्या जाळ्या तुम्ही काढल्या पाहिजे, अशा वेला काढल्या पाहिजे, या वेल्या ज्या आहेत त्या वेला पण काढल्या पाहिजे.
हा हा, वेळ काढायचं ना. हा,
आणि या ठिकाणी जे काही हा या ठिकाणी जे काही डिंक्या आहे ह्या डिंक्या सुद्धा तुम्ही पाहू शकता.
हे झाड पहा, सुगंध केलं. हा, डिंक काढलं.
या डिंक्या सुद्धा हा याला काय करायचं नाही, क्लोरो घ्यायचं 2 ते 3 मिली आणि त्याच्याबरोबर रिडोमिल गोल्ड जे आहे ते 2 ग्रॅम घ्यायचं आणि एक थोडीशी तार घ्यायची आणि ज्या ठिकाणी होल आहे त्या ठिकाणी एका काडीनं किंवा गजनं तारेनं सुराख पाडायचं आहे आणि ते सुराख पाडले इंजेक्शन असेल तर ते इंजेक्शनमध्ये टाकायचे तुम्हाला आणि त्यानं टाकल्यानंतर ते सगळं काय असेल साफ होऊन जाते आणि त्यानंतर तुम्ही बोर्डो पेस्ट करा आणि बोर्डोमध्ये कोणत्याही क्लोरो वगैरे काही टाकू नका.
हे सर, हे डिंक हे पाय पोटात. हा हा, सुराख पडते, सुराख ते आहे ना. हा, सांगितलं ना. हा,
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी बागाची साफसफाई केली. तुम्ही काय सांगणार बाबा, सांगा, काय सांगणार तुम्ही?
याच्यातलं गाबळ काढला मी, काडी वाळली का वाळली काडी काढी, ते जाळ्या आहेत, त्याला औषध पाणी वगैरे करायचं आणि आपलं ते बोर्ड खत लावून दे, औषध लावून द्यायचं, खत सोडून पाणी सोडायचं. दांडा भिजले आता सध्या.
दांडा भिजवले, पहिला पाणी सोडले.
हा, एक पाणी सोडलं. एक पाणी सोडलं त्याला, आता हे काड्या वगैरे नाही दिलं अजून.
आता खत वगैरे दिले का?
आता टाकायचं.
आता द्यायचं.
हा.
बर बर, ठीक आहे. तर या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्ही या पद्धतीनं काम करू शकता. धन्यवाद.